हरिओम, नमस्ते. सकाळी आपण उठतो आणि आपल्याला योगाभ्यास करायचा असतो. योगाभ्यास करायला आपण सुरुवात करतो, पण ऐनवेळी आपल्याला समजत नाही की आता आपण कोणता व्यायाम करावा, हा करावा की तो करावा. तर अशा सगळ्या कन्फ्युजनसाठी मी आज एक व्हिडिओ तयार करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही रोज कोणता योगाभ्यास करायचा ते तुम्हाला सहज समजू शकेल. याच्यामध्ये मी सूक्ष्म व्यायाम, आसने आणि ब्रीदिंग एक्सरसाइज या तिघांचा पण समावेश करणार आहे. त्याच्यामुळे एक हा एवढा एकच व्हिडिओ बघून तुम्ही दिवसभराचा पूर्ण योगाभ्यास करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण उभं राहून सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया. पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय. आता आपल्याला हात वर आणि खाली करायचे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. पाच काउंट करूया. एक, श्वास सोडत खाली, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. आता हे खांद्यामधून पूर्ण गोल फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे फिरतील तेवढे फिरतील, जसं शक्य होईल तसं करायचंय. पायातलं अंतर तेवढंच ठेवायचंय. दुसरा व्यायाम प्रकार करणार आहोत. खांद्यांमधून हात गोल फिरवायचे, पुढून मागे. एक, हात वर जाताना श्वास घ्यायचा आहे, हात खाली आणताना श्वास हळूहळू सोडायचा आहे. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता मागून पुढे हात घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. या सगळ्या सूक्ष्म व्यायामांनी आपलं वॉर्मअप होणार आहे. आता पायातलं अंतर थोडंसं वाढवायचंय. दोन्ही हात कमरेवर थोडे मागच्या बाजूला ठेवायचे. श्वास सोडत खाली वाकायचे. श्वास सोडत खाली. हात पायाजवळ घ्यायचे किंवा पायावर ठेवा, जसं शक्य होईल तसं. श्वास घेत दोन्ही हात वर घ्यायचे. श्वास घेत दोन्ही हात वर. श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचंय. हे पायावर ठेवा. एक, श्वास घेत हात वर.
दोन, तीन, चार, श्वास घेत हात वर आणि पाच. रिलॅक्स. पुन्हा श्वास घेत हात वर आणि श्वास सोडत हात बाजूने खाली आणायचे. आता पायातलं अंतर अजून वाढवायचे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, श्वास सोडत खाली वाकायचे. उजवा हात डावीकडे उजवीकडे घ्यायचा आहे. उजवा हात डाव्या पायावर, डावा हात वर, वर बघायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही हात सावकाश वर आणि हात सावकाश खाली. दोन्ही पाय जवळ घ्यायचे. आता आपल्याला कमरेतून थोडंसं मागे वाकायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं. पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय. खांदे मागे घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हे करताना सावध राहून करायचंय, कधी कधी चक्कर येऊ शकते. पुढचे व्यायाम आपण खाली बसून करणार आहोत. साधी मांडी घालून बसायचंय आणि डावीकडे आणि उजवीकडे आपल्याला वाकायचंय. डावा हात खाली जेवढा लांब ठेवता येईल तेवढा लांब ठेवायचा आहे. उजवा हात वर, वरच्या बाजूने बघायचंय. आता उजव्या बाजूने उजव्या बाजूने करूया. उजवा हात जेवढा जास्त लांब ठेवता येईल तेवढा लांब ठेवायचा आहे. डावा हात वर, परत डावीकडे. तर पाच काउंट पर्यंत आपण होल्ड करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डावीकडे. डावा हात जास्तीत जास्त लांब घ्यायचा आहे, उजवा हात कानाजवळ वरच्या बाजूने बघायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. उजवा हात जास्तीत जास्त उजवीकडे, डावा हात कानाजवळ, छताकडे बघायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही हात खाली. दोन्ही पाय लांब करायचे, पायामध्ये अंतर घ्यायचे. श्वास घेत दोन्ही हात वर. आता श्वास सोडत डावीकडे आणि उजवीकडे खाली वाकून कपाळ गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा. श्वास सोडत डावीकडे, हाताने पाय पकडा आणि कपाळ गुडघ्याला लावायचंय. श्वास घेत वर, उजवीकडे, कपाळ गुडघ्याला, हात वर. दहा काउंट करायचे. खाली वाकताना श्वास सोडायचा आणि वर हात घेताना श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत खाली, एक, श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे, दोन, श्वास घ्या, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, घेत वर, नऊ आणि दहा. श्वास घेत वर, श्वास सोडत दोन्ही हात बाजूने खाली. पायातलं अंतर तसंच ठेवायचे, त्याचे कोपर खाली ठेवायचे आणि तळहात नोटीच्या बाजूला असे ठेवायचे, होल्ड करायचे. जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जायचंय. होल्ड करूया. दहा काउंट. एक, दोन, तीन, चार, पाच, संथ श्वसन चालू ठेवायचे. सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. सावकाश हात जवळ घ्यायचे आणि दोन्ही पाय जवळ. पायामध्ये ताण आला असेल तर तो घालवायचा आहे. हात मागे रिलॅक्स ठेवायचे आणि पाय आत आणि बाहेर फिरवायचे. रिलॅक्स करा. एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. साधी मांडी घालायची आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, एक हात पुढून वरून मानेच्या मागे न्यायचा आहे आणि एक हात खालून कमरेजवळ न्यायचा आहे. परत सरळ, दुसरा हात वरून मानेच्या खाली आणि उजवा हात कमरेजवळ. दहा काउंट करूया. एक, दोन, सावकाश करायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. सावकाश हात खाली. आपण मार्जरासन करणार आहोत. दोन्ही हात आणि गुडघे खाली टेकवायचे. श्वास सोडत मान खाली घ्यायची आणि श्वास घेत मान वर. श्वास सोडत मान खाली. पोट आतमध्ये, पाठ बाहेर. श्वास घेत पोट बाहेर, मान वर. श्वास सोडा, घ्या, सोडा, घ्या आणि रिलॅक्स. आता आपल्याला डावा हात उजवा हात मध्ये ठेवायचा आहे आणि डावा हात समोर. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डावा हात खाली. तर डावा हात मध्ये घ्यायचा आहे आणि उजवा हात वर. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात खाली. याने हातांची किंवा पायांची ताकद वाढायला मदत होते. तर डावा पाय मागे सरळ करायचा आहे. उजवा पाय आधी मध्ये घ्या. डावा पाय मागे सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डावा पाय मध्ये घ्यायचा आहे, उजवा पाय सरळ करायचा आहे. उजवा पाय सरळ. पाच काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. खाली बालासन करणार आहोत. वज्रासनामध्ये बसायचंय. दोन्ही हात सरळ, कपाळ जमिनीवर, श्वास सोडा आणि शरीर रिलॅक्स करायचंय. मान हात वर. परत मार्जरासनामध्ये यायचंय. तर आपल्याला पर्वतासन करायचं आहे. दोन्ही हात थोडे समोर घ्यायचे, टाचा जमिनीवर टेकवायचा आहे आणि कमरेचा भाग जास्तीत जास्त उचलून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाचा वर खाली करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. परत गुडघे जमिनीवर टेकवा. रिलॅक्स करा. एक लांब श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडा. अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. आता आपण वज्रासन सोडणार आहोत. डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ आणि सांधेपट्टी घालायची. यानंतर आपण श्वसनाचे व्यायाम करणार आहोत. साधी मांडी घालायची, हाताची ध्यान मुद्रा करून हात गुडघ्यांवर ठेवायचे. कोपर रिलॅक्स मध्ये, शोल्डर रिलॅक्स, पाठ आणि मान सरळ, डोळे बंद. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. आधी घेतलेला श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा आहे. नवीन श्वास घ्या, सावकाश सोडा. अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा.
अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. यानंतर आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. तर शांभवी मुद्रा किंवा असाच आपण भ्रामरी प्राणायाम करू शकतो. पण आपण काय करणार आहोत, आपलं हे जे बोट आहे ते कानाच्या बिळामध्ये घालायचंय, बाकीची बोटं गालावर ठेवायची आहे आणि अंगठा कानाच्या खाली ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने कोपर वर ठेवायचे, शोल्डर रिलॅक्स मध्ये. एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना भुंग्यासारखा आवाज काढायचा आहे घशातून. एक लांब श्वास घ्या. श्वास सोडताना आता आवाज काढायचा आहे. परत एक लांब श्वास घ्या. एक लांब श्वास घ्या. रिलॅक्स. हात खाली. भ्रामरी प्राणायामामुळे आपलं आपली एकाग्रता वाढायला मदत होते. तर ह्या भ्रामरी प्राणायामाची आपण आता तीन आवर्तने केली, तुम्ही पाच, सात, अकरा अशी आवर्तने करू शकता. याच्यानंतर आपण ओंकार म्हणून योगाभ्यास संपवायचा आहे. तर आता मी ओंकार म्हटले तर आपला व्हिडिओ खूप लांब होईल, त्याच्यामुळे फक्त हे लक्षात ठेवायचे की ओंकार म्हणून मग योगाभ्यास संपवायचा आहे. तर रोज सकाळी करण्यासाठी एकदम साधे सोपे व्यायाम असलेला हा योगाभ्यास मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्हाला रोज करण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू करा आणि माझ्यासोबत तुम्ही ह्या सगळा योगाभ्यास करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.